आपली या ठिकाणी शेतीची कामे चालू आहेत आणि आज आपण रोटावेटर करतोय. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला दोन हजार चोवीस खरीपमध्ये नियोजन करताना एकंदरीतच पावसाचा अंदाज देखील खूप महत्त्वाचा आहे आणि यावर्षी पाऊस पाऊस हा वेळेवर येण्याची शक्यता असे अंदाज या ठिकाणी हवामान तज्ज्ञ वर्तविताना दिसत आहेत. तर यावर्षीचं नियोजन आपण कशा पद्धतीनं करणार आहोत हे आपण पुढे बघणारच आहोत. आपण या ठिकाणी आपल्या क्षेत्राला नांगरणी केलेली आहे आणि काही क्षेत्राला आपण रोटावेटर करत आहोत. तुम्ही देखील कशा पद्धतीनं नियोजन करत आहात ते आपण शेअर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला इतर नियोजनाबरोबरच या ठिकाणी आपलं रोटावेटर चालू आहे, बघू शकता.
हे आपण पूर्ण क्षेत्र जे होतं या ठिकाणी स्वच्छ करून आता रोटर करत आहोत, कारण की येणाऱ्या तीन ते चार दिवस पावसाळी वातावरण राहण्याचे अंदाज येत आहेत. त्यामुळे आपण जे आपल्या शेतात काडी कचरा आहे हे जर पाऊस पडल्यानंतर अगदी व्यवस्थित रोटर होणार नाही याचा अंदाज बघून आपण या ठिकाणी रोटावेटर करत आहोत. आपणही कशा पद्धतीनं नियोजन करत आहात हे शेअर करू शकता. तर आपण दरवर्षी वेगवेगळे प्रयोग शेतीमध्ये करत असतो आणि पूर्व मशागतीमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी कशी मशागत केल्यानंतर आपल्याला उत्पादन हे कसं जास्त येईल याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचबरोबर आपला मशागतीचा जो खर्च आहे तो देखील कशा पद्धतीने कमी होईल हे बघत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आता हे जे रोटर चालू आहे हे रोटावेटर झाल्यानंतर आपल्याला पेरणीच्या अगोदर कोणतीही मशागत आपण करत नाही, कारण आपलं पूर्ण नियोजन हे ट्रॅक्टरवर अवलंबून आहे. आणि आता पाऊस जर पडला, या जे हवामान तज्ज्ञ सांगत आहे की येणाऱ्या तीन ते चार दिवस पाऊस पडण्याची शक्यता आहे, ते जर पडला तर आपण या ठिकाणी कोणतीही मशागत करणार नाही. आणि ज्यांच्याकडे बैलां बैल आहेत असे शेतकरी तण उगवलीनंतर मशागत करू शकता, कारण की आपल्याला पावसाळ्यामध्ये <coughs> तेवढाच तणाचा बंदोबस्त करण्यासाठी कमी खर्च येत असतो. तर याच्यामध्ये आपण सोयाबीनचं क्षेत्र करणार आहोत, कारण की यावर्षी पावसाची जे अंदाज येत आहे ते बऱ्यापैकी येत आहेत आणि गेल्या वेळेससारखी पावसाची परिस्थिती राहणार नाही. त्यामुळे आपण यावेळेस सोयाबीन पेरणीचा निर्णय घेतलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, ज्यांचं ज्या जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त आहे व पाणी साचून राहण्याची क्षमता जास्त आहे त्यांनी बी बी एफ पद्धतीने जर पेरणी केली तर अतिशय उत्तम प्रकारे त्या ठिकाणी उत्पादन होत असतं. आपणही बी बी एफ पद्धतीनं पेरणी करत आलेलो आहोत. ज्या वर्षी पावसाचे अंदाज चांगल्या पद्धतीने येतात त्या वर्षी आपण निश्चितच त्या ठिकाणी बी बी एफ पद्धतीने पेरणी करत असतो. तर बी बी एफ म्हणजे काय, तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सोयाबीनच्या जे अंतर असतं, जी पेरणी आपण करतो, हे आपण या ठिकाणी पेरणी म्हणतोय. तर पेरणी आपण जी दीड फुटाचं अंतर ते दोन ओळीमध्ये असतं, त्या चार ते पाच ओळीनंतर आपण एक ओळ रिकामी सोडून त्या ठिकाणी कोळप्याच्या सहाय्यानं दांड करत असतो. हे केल्यानंतर ते पूर्ण त्या ठिकाणी पाण्याचा निचरा होत असतो व्यवस्थित प्रमाणात. त्यामुळे ज्या ज्या वेळेस पावसाचं प्रमाण जास्त होईल त्यावेळेस आपल्या सोयाबीनची अतिशय सुरक्षित पद्धतीने वाढ होते आणि उत्पादनात भरीव वाढ त्या ठिकाणी दहा ते वीस टक्के वाढ आपल्या उत्पादनात बी बी एफ पद्धतीने होत असते. हे आपण बऱ्याच वेळेत अनुभवलेलं आहे. त्यामुळे नियोजन करताना, पेरणीचं नियोजन करत असताना ज्या ठिकाणी पाणी धरून ठेवणारी जमीन आहे अशा ठिकाणी आपण बी बी एफ पद्धतीने पेरणी करू शकता. तर बी बी एफचे जे पेरणी यंत्र आहेत ते देखील बऱ्याचशा शेतकऱ्यांनी घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्या परिसरात कोणाकडे असेल तर आपण माहिती घेऊन बी बी एफच्या पेरणी यंत्राने पेरणी करू शकता किंवा सलग देखील आपण पेरणी करून पाच ते सहा तासानंतर, चार तासानंतर एक ओळ त्या ठिकाणी रिकामी सोडून पेरणी करू शकता. आपण पेरणीच्या वेळी प्रत्यक्ष लाईव्ह व्हिडिओ घेऊन हे सांगणारच आहोत की सलग पद्धतीने पेरणी करून त्याला बी बी एफमध्ये त्याचं कशा पद्धतीनं रूपांतर करायचं, अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला ते करता येत असतं. आणि ज्या शेतकऱ्यांना कापूस लागवड करायची आहे त्यांचं देखील नियोजन आपण मागील वर्षी घन लागवड पद्धतीने नियोजन केलेलं होतं आणि त्याला आपल्याला चांगल्यापैकी उत्पादन येत आहे. तर यावर्षी त्याच्यामध्ये आपण करणारच आहोत. त्याचबरोबर पारंपरिक पद्धतीने सुद्धा काही नियोजन आपण कापसाचं करणार आहोत, त्याचे देखील आपण वेळोवेळी व्हिडिओ येत राहतील.
तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता अशा पद्धतीने आपलं रोटावेटर होत आहे. आपली जमीन ही मध्यम काळीची आहे. तर जे शेतकरी ऑनलाईन आहेत त्यांनी कमेंट देखील करू शकता. आपले काही प्रश्न असतील तर आपण या ठिकाणी विचारू शकता. आणि चॅनलवर नवीन जे शेतकरी आहेत त्यांनी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायचं आहे, कारण की सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला जे आपण शेतीविषयक लाईव्ह व्हिडिओ घेत असतो त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि आपला अनुभव या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ज्या शेतकऱ्यांकडे ट्रॅक्टर आहे त्यांनी दुपारी जे टेम्परेचर वाढत आहे त्या टेम्परेचरमध्ये शेतीची मशागत करताना थोडी काळजी घ्यावी, कारण की शेतकरी मित्रांनो टेम्परेचर हे तापमान हे त्रेचाळीस चौवेचाळीसच्या पुढे जात आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपली व आपल्या यंत्राची, आपल्या ट्रॅक्टरची देखील काळजी घेणं महत्त्वाचं आहे. बघू शकता कशा पद्धतीनं पूर्ण जमीन तापलेली असल्यामुळं चांगल्या पद्धतीनं रोटावेटर होत आहे.
यावर्षी देखील आपल्या सोयाबीनचा जो भाव आहे तो अतिशय कमी आपल्याला मिळालेला होता. अगदी चार हजार चारशे पासून चार हजार सहाशे सातशे पर्यंत या ठिकाणी आपल्याला भाव मिळालेला होता. परंतु सोयाबीनच्या बियाणाचे भाव हे घसघशीत वाढ झालेली आहे त्याच्यामध्ये. संजय पाटील यांचा प्रश्न आलेला आहे, आमची जमीन चुनखडीची आहे, कापूस लागवड करायची आहे, दादा लाड पद्धतीने करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणतीही पद्धत करताना आपण सुरुवातीला ती लागवड आपल्या कमीत कमी क्षेत्रावर करून बघणं हे महत्त्वाचं असतं आणि त्याचा अनुभव घेतल्यानंतर आपल्याला आपल्या जमिनीमध्ये कशा पद्धतीनं त्याचं उत्पादन होतं हे आपल्याला कळून जातं. तर या ठिकाणी कोणतीही पद्धत योग्य नियोजन केलं तर अतिशय चांगल्या प्रकारे उत्पादन देऊन जाते. आणि चुनखडी जमीन जर असेल तर त्या ठिकाणी पाण्याचा निचरा आपल्याला होणं महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये योग्य अंतर ठेवून त्याची गळफांदी व शेंडे खुडणी बरोबरच आपल्याला खत व फवारणी नियोजन व निसर्गाचे साथ मिळणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे निश्चितच तुम्ही दादालाड पद्धतीनं कापसाची लागवड करू शकता, कारण की भरीव उत्पादन देण्यासाठी ही पद्धत अतिशय चांगली आहे. परंतु नियोजन व निसर्गाची साथ खूप महत्त्वाची असते. आणि ज्या शेतकऱ्यांना सोयाबीन या ठिकाणी पेरणी करायची आहे त्यांनी सोयाबीनचे जी बियाणं आहेत ते देखील घरी घरचे बियाणं वापरायचे आहेत.
आणि ज्यांचं नियोजन, ज्यांनी रोटर केलेलं आहे त्यांचं अतिशय व्यवस्थितरित्या नियोजन चालू आहे आणि ज्यांचं बाकी आहे त्यांनीसुद्धा या ठिकाणी मशागतीची कामे करून घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे रोटावेटरचा भाव या ठिकाणी प्रति एकर किती आहे हे तुम्ही कमेंट करू शकता. जे शेतकरी लाईव्ह आहेत त्यांनी आपल्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी मशागतीचा जो भाव आहे तो किती आहे ते कमेंट करू शकता. ट्रॅक्टरच्या नांगरणीसाठी व रोटावेटरसाठी किती रुपये एकरप्रमाणे आपण नांगरट करत आहोत ते कमेंट करू शकता. यावर्षी तुरीचे जे भाव आहे ते बऱ्यापैकी राहिल्यामुळं या ठिकाणी पुढे देखील जे तुरीचं क्षेत्र आहे ते पेरणीसाठी आपण त्याची तयारी करणं आवश्यक आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, तूर जी आहे तूर ही पंच्याहत्तर टक्के आपल्या भारतातच या ठिकाणी लागत असते. त्यामुळे तुरीला देखील पुढील वर्षी देखील आठ हजाराच्या पुढं भाव राहण्याची चांगली शक्यता आहे, कारण की हमी भावसुद्धा या ठिकाणी बऱ्यापैकी आहे.
कारण कापसाची व सोयाबीनची जी भाव पातळी आहे ती खूपच या ठिकाणी कमी झालेली आहे आणि आजच्या भावाच्या परिस्थितीनुसार चार हजार चारशे ते चार हजार पाचशे पर्यंत जे प्रति क्विंटल सोयाबीनचा भाव आहे तो शेतकऱ्याला कधीही परवडत नाही. त्यामुळे पेरणी करताना कोणत्या पिकाला भाव राहू शकतात त्याचा देखील विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. संजय पाटील यांनी कमेंट केलेली आहे, नांगरटीचा भाव या ठिकाणी सोळाशे रुपये. तुम्ही कोणत्या तालुक्यातून कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून या ठिकाणी आहात ते कमेंट करू शकता. आपण या ठिकाणी परभणी जिल्हा आहे आपला. आपल्याकडे नांगरटीचे भाव हे सोळाशे ते दोन हजार दरम्यान आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला दोन ते तीन दिवसापूर्वी जे खताच्या भाववाढीबद्दल ज्या बातम्या येत आहेत त्या अफवा असल्याची शक्यता आहे आणि तशीच बातमी ॲग्रोवनला या ठिकाणी आलेली आहे. जे खताच्या किमतीमध्ये भाववाढ झालेली बातमी जी आलेली आहे ती अफवा असून प्रत्यक्षात खताच्या किमती या वाढलेल्या नाहीत असं ॲग्रोवनला आज या ठिकाणी बातमी आलेली आहे. तुम्ही ते बघू शकता. आपण आपल्या चॅनलवर देखील त्या ठिकाणी टाकलेलं आहे. आपल्याला एकरी उत्पादन जास्त घेण्यासाठी पिकाच्या मिश्र पद्धतीचा वापर करणं, पेरणी करणं महत्त्वाचं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण लवकरच खरीपाविषयीचे व्हिडिओ या ठिकाणी घेणारच आहोत. त्यामुळे तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद मित्रांनो.